नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनविणार आहे गव्हाच्या पिठापासून मसाला रिंग. तर हे छोट्या छोट्या भुकेला 4 वाजता 5 वाजता जेव्हा भूक लागते किंवा सकाळी घाई गडबडीमध्ये जेव्हा आपल्याला नाश्त्याला बनवणं होत नाही त्या टाईमला खाण्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे. तर चला तर मग आपण आता पाहूयात याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे. तर मी या ठिकाणी घेतलेलं आहे 1.5 वाटी गव्हाचं पीठ. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा पण घेऊ शकता, पण मैदा जे आहे ते थोडंसं कठीण असतं पचायला, त्यामुळे मी इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि 1 चमचा काळे तीळ, चवीनुसार मीठ. त्यानंतर आता मी गरम तेल टाकणार आहे. गरम केलेलं 3 चमचे टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता हे गरम गरम आहे, हाताला पोळत पण आहे, तर चमच्याच्या साहाय्याने आपण सर्वप्रथम ह्याला पिठाला जे आहे ते फिरून घेऊया, तेल लागेल ह्याचं पिठाला या. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्या हाताने ह्याला खूप छान असं मळून घ्यायचं आहे. पिठाला तेल असं एकदम असं छान असं फिरून घ्यायचं आहे. दोन्ही हातानं केलं तर अगदीच छान पिठाला जे तेल आहे ते अगदी छान असं मिसळल्या जाईल. त्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून उंडा बनवून घ्यायचा आहे. खूप छान झालेलं आहे, तेल मिक्स झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. खूप छान उंडा जे आहे ते तयार झालेला आहे, पीठ मळून तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपण हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासाच्या नंतर खूपच मस्त झालेलं आहे पीठ. आता ह्याला आपण एकदा अजून मऊ करून घेणार आहोत पिठाला. त्यानंतर आता आपल्याला ह्याचे समप्रमाणात भाग करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे पिठामध्ये वरून जर मसाला करायचा आहे तर त्या मसाल्यासाठी मी घेतलेला आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा गरम मसाला, पुन्हा जिऱ्याची आणि धन्याची पावडर आहे. त्यानंतर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आपल्याला मिक्स करण्यासाठी. तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार मसाला ॲड करू शकता. आणि मी ह्याच ठिकाणी अर्धा चमचा कसुरी मेथी पण घेतलेली आहे. त्यानंतर घातलेलं आहे मी मीठ.
कसुरी मेथी तुम्हाला जर लगेचच्या लगेच खायचं असेल तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण चालते, पण कोथिंबीर जी आहे ते थोडीशी वाळलेली पाहिजे. मऊ आपले फ्रेश जे आपण कोथिंबीर असते ते जर घेतली तर आपले रिंग जे आहे ते मऊ पडतील. छान असा मी अजून परत एकदा उंडा करून मळून घेत आहे आणि त्याच्या समप्रमाणात आपल्याला जितके होतील तितके असे भाग करून घ्यायचे. तर मी 6 भाग करून घेतलेले आहेत. तर आपल्याला ह्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत, चपात्या. तर मी ह्याच्या 3 चपात्या 6 लाटून घेणार आहे आणि एकावर एक ठेवून त्याला बॅटर लावणार आहे ते आपण बनवलं ते मसाला. त्यामुळे काय होईल, त्याच्यामध्ये मसाला तयार होईल रिंगच्यामध्ये. तसे आपल्याला अगदी आपण जसे नेहमी वापरतो तशाच पोळ्या बनवायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे जे पोळ्या बनवलेल्या आहेत ते एकावर एक ठेवून कट करून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम मी आता हे एक साईज यावी म्हणून एका प्लेटाच्या साहाय्याने आपल्या ज्या पोळ्या होत्या ते कट करून घेणार आहे. तर मी इथं घेतलेलं आहे पोळी डब्याचं झाकण, तर त्याच्या सहाय्याने आपण आता हे कट करून घेणार आहोत. जे बाजूचा जे भाग आहे ते लहान मोठे होऊ नये यासाठी आपण ह्याला आता कट करून घेणार आहोत. कट केल्याच्या नंतर काय होईल, एकावर एक ठेवल्याच्या नंतर सर्व पोळ्या एकसारख्या येतील आणि मसाला जे आहे ते आपल्याला भरण्यासाठी सोपा जाईल. अगदी काय अशी जास्त मोठी पण झालेली नव्हती, प्लेटाच्या मापाची झालेली आहे. आणि जे बाजूचा भाग आहे ते आपण असाच ठेवून देणार आहोत काढलेला, ते पण आपल्याला तळून घ्यायचं आहे नंतर, ते पण खूप छान होईल. ह्याच्यात मसाला जरी नाही भरला, ह्याच्या असे तुम्ही समोसे किंवा अशा तुम्हाला जे हवा आकार ते देऊन घेतला आणि तळला तरी पण छान लागतो. ती पण रेसिपी मी एक दिवस बनवणार आहे, ते पण आम्हाला खूप आवडते. आणि मसाला जे आहे ते खूप छान झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला पण टाकलेला आहे, चाट मसाला पण टाकलेला आहे. चाट मसाला माझा सांगण्यात राहून गेलं. चाट मसाल्यामुळे स्नॅक्सला जे आहे ते खातेवेळेस खूप छान असा सुगंध दरवळेल. खूप छान अशा पोळ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्याला आपले करंजीचे जे चमचा असतो किंवा चाकूने चमच्याने कशानं पण आपण आता ह्याला आपल्याकडे जे साहित्य आहे त्याला आपण आकार देऊन घेणार आहोत. सर्वप्रथम आता आपल्याला या चमच्याच्या सहाय्याने छिद्र बनवून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होईल, पुन्हा तेलात टाकल्याच्या नंतर फुगणार नाहीत. असे टोचे मारल्याच्या नंतर काय होईल, फुगणार नाही. आता मी करंजीच्या चमच्याच्या सहाय्याने उभ्या उभ्या अशा लाईन करून घेणार आहे. त्यानंतर सर्व लाईन झाल्या की आता आपल्या आवडीच्या आकारानं आपण ह्याला आकार देऊन तळून घेणार आहोत. तुम्ही असे जरी तळले तरी छान लागेल किंवा एकाच्या दोन असे काप करून मी जे आहे ते असे उभे चिरून घेत आहे आणि त्याला नंतर रिंगचा आकार देणार आहे. चवीला जर म्हणसाल तर खूपच छान झालेले आहेत आणि 1.5 वाटी पिठामध्येच अगदी ताट भरून रिंग जे आहेत ते बनलेले आहेत. त्याला चकल्या पण म्हणायला हरकत नाही गव्हाच्या पिठाच्या. खूप छान असं आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. छान असं थोडंसं हडकलं की त्याला आपण आता आकार देऊन घेणार आहोत. असे फिरून घ्यायचे आणि गोल असा आकार द्यायचा. तर एवढं जर नाही ठेवायचं असेल तर ह्याचे तुम्ही दोन भाग पण करू शकता. खूपच भारी झालेला आहे आणि दिसायला पण खूप सुंदर असं दिसत आहे. चवीला तर अप्रतिम झालेली आहे चव, खूपच छान झालेले आहेत. आम्हाला खूप आवडले. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. मी सर्व एक एक करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. तर ते मोठे होत आहेत म्हणून मी एकाचे दोन करून घेतलेले आहेत आणि छान असा रिंगचा आकार देऊन घेतलेला आहे. हे आपल्याला तळायला पण सोपे जातील किंवा तुम्ही असं मध्यभागून चिरून असे पण बनवू शकता. खूपच सुंदर झालेले आहेत आणि 1.5 वाटी पिठामध्येच भरपूर झालेले आहेत. एक ताट भरलेला आहे. तळल्याच्या नंतर तर खूपच असे कुरुम कुरुम लागत आहेत, वाटतच नाही की हे घरी बनवलेत म्हणून. आपण ह्याच्यासाठीच बाहेर कितीतरी पैसे देऊन विकत घेतो. आपल्यासमोर केलेलं खूप चवीला पण छान लागतं आणि आपल्याला आपण आपल्या हाताने केलेल्याचा आनंद पण मिळतो. तर तुम्ही असं हे प्लेटात घेऊन किंवा असं चमच्याच्या सहाय्याने एक एक टाकून पण घेऊ शकता. आपल्याला जास्त काही एकदाच टाकायचे नाहीत, जास्त टाकल्यामुळे काय होईल की तळल्या जाणार नाहीत. आणि गॅस जे आहे ते आपल्याला कमी जास्तच करायचा आहे. एकदम कमी ठेवला तर जास्त पटकन होणार पण नाहीत आणि जास्त फुल ठेवला तर आतून असे थोडे कच्चे राहतील. त्यामुळे कमी जास्त कमी जास्त करत घ्यायचं आहे. माझे जे रिंग आहेत ते सर्व तळून झालेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. हे बघा किती छान असे मोडत पण आहेत हातानं, अगदी ठिसूळ झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. आता मी ताटामध्ये काढून थंड करणार आहे. त्यानंतर आता एअरपॅक डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. नक्की कमेंट करून सांगा. स्वस्त खा, मस्त रहा. भेटूयात पुढील भागामध्ये. वाव, धन्यवाद.